नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषीविकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ही केळीचे प्लॉट जे आहे, हा प्लॉट आत्ता 2 महिने पूर्ण झालेला केळीचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये भर उन्हामध्ये लावलेला हा एक प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये ग्रोथला एवढा मोठा प्रॉब्लेम आला आणि शेतकऱ्याला झालेला त्रास हे खूप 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 जास्त होता. अक्षरशः शेतकरी वैतागला होता या प्लॉटला. पण आपण एक कमी खर्चामध्ये या शेतकऱ्याला एक चांगला आणि चांगला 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 रिझल्ट दिला या प्लॉटमध्ये. हे बघा. आणि शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जे काही पोगा अडकायचे जे प्रॉब्लेम दिसतात हे अशा प्रकारचे, हे असे पोगा अडकायचे प्रॉब्लेम आज केळीमध्ये या उन्हामुळे म्हणा किंवा रानामध्ये असणारे डिफिशियन्सी काढल्या तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे ह्या पोगे अडकायचे प्रॉब्लेम जास्त दिसतात. अशा कंडिशनला तुम्ही कॅल्शियम बोरॉन ऑक्साईड ग्रेडमधलं वरून 1 mlनं बोरॉन आणि 2 mlनं कॅल्शियम, त्याच्यासोबत तुम्ही ऑक्साईडमधील सिलिकॉन जरी घेतलं तरी एकदम चांगलं होईल. कारण उन्हाळ्यामध्ये जे काय आपल्याला सिलिकॉनची डिफिशियन्सी जी झाडावरती दाखवते ती डिफिशियन्सी आपल्याला कमी दिसेल आणि पोगा उघडायला मदत होईल. आणि त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, आपण ड्रीपद्वारे कॅल्शियम एकरी 5 किलो आणि बोरॉन एकरी 1 किलो ह्या हिशोबाने केळीला द्या. त्यासोबत ह्या प्लॉटला आता 2 महिन्याच्या हिशोबाने या प्लॉटला 1261 प्लस मॅग्नेशियम, त्यानंतरचा 8 दिवसांनी असणारा डोस हा 1261 प्लस त्याच्यासोबत मायक्रोन्यूट्रंट हे द्या. आणि वरतून जो स्प्रे झाला आपला कॅल्शियम बोरॉन ऑक्साईड ग्रेड आणि सिलिकॉन, त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसांनी प्लॉटला आपल्या पोगा भरणी करून घ्या. त्याच्यामध्ये कॅटलिस्ट RM भेटेल तुम्हाला किंवा मिकनेल 32 भेटेल, त्याच्यासोबत 19 19 19 ही ग्रेड आणि नंतरची त्याच्यामध्येच मॅग्नेशियम प्लस ॲमिनोफुलविक सीविड जे काय तुम्हाला भेटेल त्या हिशोबाने तुम्ही ह्या झाडांची पोगा भरणी, ह्या झाडांची पोगा भरणी करताना पूर्ण प्लॉटमध्ये जे काही रोपं आहेत आपली सगळी, त्या रोपांना पूर्ण म्हणजे पूर्ण गार करून घ्या. ह्याच प्लॉटमध्ये थोडंसं व्हायरसचं प्रमाण होतं, त्या व्हायरसच्या प्रमाणामुळं आता शेतकऱ्याचं चालू आहे तो प्लॉटमध्ये स्प्रे पेगासस, निमतेल आणि प्रोटीनियम याचा स्प्रे आज शेतकऱ्याला दिलेला आहे. का तर व्हायरसपासून पण झाडांना एक संरक्षण भेटावं त्यासाठी आपण तो स्प्रे शेतकऱ्याला दिला आहे. बघा, एकदम चांगला 2 महिन्यामध्ये चांगला प्लॉटला ग्रो आज दिसतोय.
4200 रोपांचा हा मोठा प्लॉट आहे. लवकरच ह्या प्लॉटवरती आपण पोगा भरणी आणि जे काही बाकीचं व्हायरसचं स्प्रे घेणार आहे त्याच्यावरती आपला नक्कीच दुसरा व्हिडिओ तुमच्यासमोर आपण लवकरच सोडत आहे यूट्यूबवरती. आपल्या यूट्यूबच्या या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much.